आली आहे पप्पांनी, मी तुम्हाला पहिलेच सांगितलं होतं.
जय श्रीराम मित्रांनो.
Guys, welcome to our new vlog. आज मी आलो होतो इकडं, किराणा वगैरे करायचा होता आपल्याला घरचा आणि वहिनीन त्यांना भाजीपाला घ्यायचा होता. वहिनीन त्यांना तिकडं सोडलंय मी. आणि आज आहे ना दिवस दिवसभर आज पूर्ण पावसाच चालू आहे. हे बघा, आज नेमकी आहे ना आषाढी एकादशी आहे. आज सगळ्यांचा उपवास पण आहे आणि आज रविवार पण आहे, सगळे एकत्र आले. तर मग आज सकाळपासून पाऊस चालू असल्यामुळे ना आज गाडी काढावी लागली. मग आपण गाडी घेऊन आलोय तिकडं. आता जयेश भाऊ हे बघा किराणा करायला गेलेला आहे. शिवण्या त्याच्या मागे मागेच करून राहिली. आता डिक्कीत सामान टाकत होता तो, सामान वगैरे टाकून झालंय वाटतं. तो बघा येऊन गेला,
कशाला येते रे, ओलं होत तर.
येऊन गेला. आता घेतलं गेला सगळं, ठीक आहे, जाऊ
हो.
काय कर
मग आता आपण वहिनींकडे. कंटिन्यू पाऊस चालू आहे आणि सगळ्या रस्त्यांवर पाणी पाणी झालेलं आहे. वायपर पण कंटिन्यू चालू आहे आपले. आणि ट्रॅफिक पण जास्त हो राहिले आज, कारण की जेवढ्यांकडे मोठ्या गाड्या आहे सगळ्यांनी आज मोठ्याच गाड्या काढल्या वाटतं सकाळपासून पाऊस चालू असल्यामुळे.
हळू हळू जा.
हे बघा पूर्ण रस्त्यावर पाणी साचलेलं आहे.
बघा, हे बघा, आम्ही मारतो हाय हे,
काय आहे
आपण मारतो आहे हे,
काय हे काय
काय म्हणता रे याला?
वायपर म्हणतात त्याला, काय म्हणतात
आपण मारतो हाय आचेला वायपर.
वायपर. ते काय होतं त्याच्याने पाऊस येतो ना, पडतो ना, तो पुसला जातो. तर मग असं आता जाऊ आपण, थोडी गर्दी वाढली इथं.
इथून थोडं मध्ये नाही घुसायचं आलं ना.
आम्ही आता येऊन गेलो मार्केटच्या बाहेर. हे बघा इकडं मार्केट आहे आपलं पवन नगरचं नाशिक. आणि आम्ही दोघे बसलोय गाडीत. का ग तुम्ही काय म्हणायचं बोल, काय म्हणत होते?
जयेश भाऊ गेली आहे आता फुलं घ्यायला.
हा
आम्ही बसलोय आता गाडीत.
हा अजून
आता वहिनीला घ्यायला जायचं, मग वहिनीला घरी सोडायचं, मग आम्हाला जिलेबी आणायला जायचं.
वहिनी कोण आहे मग? मम्मी म्हण ना. <laughs> नालायक, ते नको सीट बेल्ट नको खेळू. हे बघा जयेश भाऊ येऊन गेला. काय हो सीट आणलं, भेटलं का?
हम्म? मग जाणव.
काय आणायला गेला तू?
हे बघा, जानवाचं फूल आणलं आता पप्पांनी.
जानव. हे बघा फुल नाही राहत का? जानव काय राहत?
हे दोरा.
दोरा पाहू दे,
जानवाचा दोरा आणलाय पप्पांनी.
दोरा राहतो छोटासा जानव.
जानवा
थांब आपण जानव दाखवू कशाला जानव म्हणतो. हे बघ याला जानव म्हणतो दोऱ्याला.
जानवा दाखव, याला जानवा दोरा म्हणतात.
ए लॉक नाही झालं ना? हे आपल्यामुळे लॉक नाही झालं ना काही?
नाही भाऊ,
हा हे जानवांचा दोरा.
हा दे पप्पांकडे.
आम्ही बस
तर मग ठीक आहे, आता वहिनी करताय बाजार आणि आम्ही बसलोय गाडीत, थांबतो गाडीत थोडा.
थोड्या गाडीत थांबायचं आम्हाला, मग आम्ही जाऊ वहिनीला घ्यायला.
नाही बघा असं पवन नगरचे ट्रॅफिक आहे. वहिनी त्यांना आता घरी सोडून आलोय आणि आलोय आता जिलेबी घ्यायला. पण मग जिलेबीच्या ठिकाणी एवढी गर्दी होऊन गेलेली. जयेश बोलाय ना उपवासाची जिलेबी आवडते ते आपल्या बटाट्याची. तर मग तो गेलाय आता. ते बघा तुम्हाला दाखवतो मी. ते बघा तिथे ते खैरनार जिलेबीवर. हे बघा इथे रांग लावून आता रांगेत उभा आहे जयेश भाऊ. अच्छा बघ तिथे दिसतंय का तुला खैरनार जिलेबी? आणि आम्ही दोघे बसलोय परत गाडीत, नक्की माऊ आम्ही दोघे बसलोय गाडीत. हे बघ गाणे वगैरे ऐकणं चालू आहे. आता जयेश भाऊ येईल तेव्हा गाडी काढू आणि जाऊ घरी. ठीक आहे मग
अजून काय बोलायचं? हाय, आम्ही आलो आहे जिलेबी घ्यायला आज. आता मी आता पाणी पिऊ राहिली तर तिकडे
बस. हे सीट बेल्ट नाही सांगितलं तुला लावायला, ते बघ कसं तोंडावर येतं.
जास्त नको. हा बघा, हा मला चिडवतोय.
हा का मी चिडवतोय, मी काय केलं तुला? पे पाणी पे, बॉटल तोंडात घुसेल ना. काय झालं?
आजू येतो आता.
बर बर हसू नको, पाणी पी, नाही तर नको पी पाणी, बस झालं, परत शू लागेल तुला. जास्त पाणी पिले की शू लागते ना.
आता आले आहे जयेश भाऊंचा नंबर. आता येतील जयेश भाऊ गाडीत.
पप्पा म्हण ना मग.
काका म्हणायला लावतोय पप्पा. आता पप्पा पप्पांचा नंबर आला आहे.
आले बघ पप्पा
आता पप्पा
आले म्हणा. आले
आले. हे बघा पप्पा,
उभे इकडे येत आहे म्हणा हातात सामान घेऊन.
जिलेबी
काय आणली?
जिलेबी आली आहे पप्पांनी. मी तुम्हाला पहिलेच सांगितलं होतं.
हे बघा दोघे हातात मस्त सामान घेऊन येतोय गाडी.
एक आमच्या आत्याला मामाला, एक आम्हाला.
जिलेबी जिलेबी उघडता येईल का? जिलेबी जिलेबी काय लागलं?
अरे लागलं ना.
काय लागलं?
आता आली हाय जिशभाऊ गाडीमध्ये. आता ठेवताय सामान. आता आम्ही निघालो घरी.
घरी पण येऊन गेला आता आपले सगळे कामं करून घरी. आणि आता आपल्याला लावायला लागणार ती गाडी का बेटा?
तर हे बघा, आता आपल्याला गाडी बाहेर काढायची का? हे बघा, ही हुंडाईची गाडी आहे. ही आता बाहेर काढावी लागेल आणि आपली गाडी पुढे लावावी लागेल, कारण की हे काका आहे ना रोज सकाळी ड्युटीवर जाता, मग सकाळी सकाळी आपली गाडी काही बाहेर निघत नाही. मग आता ही गाडी बाहेर लावू, ती गाडी मध्ये लावू. का ग, बरोबर ना?
हो, आम्ही आता ती गाडी बाहेर काढू, इथं लावू, आप- आपली गाडी मध्ये घेऊ.
मध्ये घेऊ.
जय श्रीराम मित्रांनो,
हा, पुढे
आज ब्लॉगर मध्ये आहे हर्षद बागोल.
ब्लॉग मध्ये आहे हर्षद बाबर.
सर्वे सर्वा यांचे सबस्क्रायबर आहेत ते हॉटेल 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 भाग्यश्री आज दहा उद्या दहा, क्वालिटी क्वांटिटी
भाग्यश्री, ते हॉटेल भाग्यश्रीचा सर्वे सर्व म्हणतात.
सगळं व्यवस्थित
सगळे व्यवस्थित, खोट बोलायचं नाही.
नाही.
हॉटेल जलपरी
हे बघ, या- याचे बी तेरा हजार किती सबस्क्रायबर आहे तुझे?
हो, तेरा हजार सबस्क्रायबर आपले,
हे बघ, याचे तेरा हजार सबस्क्रायबर आहे. फक्त हा व्हिडिओ टाकत नाही, त्याच्यावरती गोष्ट वेगळी.
पंच्याहत्तर सात लाख पंच्याहत्तर मिलियन, साडेसात साडेसात मिलियन व्ह्यूज आपले.
Seven million, साडेसात मिलियन व्ह्यूज आहे त्याला एकाच व्हिडिओवर. तर आता आम्ही येऊन गेलोय घरी आणि आजसाठी आपला ब्लॉग एवढाच. तर हर्षद भाऊकडून म्हणायला लावू आपण लाईक शेअर सबस्क्राईब.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Thank you.
Quantity quality.